लावलाय का काही?
नाही अजून बिंदाते आहे.
बिंदाते.
हा.
तर बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापाच्या आदत त्या ठिकाणी कालवड आहे. कुठल्या ह्याच्यामध्ये येते?
ही बेस.
ABS मध्ये. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो सांगोलीच्या कालवडीच्या बाजारात. मित्रांनो, आज आपण संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट घेऊन त्या ठिकाणी कालवडीच्या बाजारभाव त्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे आपल्याला संपूर्ण बाजाराचा अहवाल समजून जाईल. शेतकरी असतील, व्यापारी असतील, त्यांच्यापर्यंत जाऊन टॉप क्वालिटीच्या शेतकऱ्याच्या कालवडी आपण त्या ठिकाणी कव्हर करणार आहे. मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या कालवडी बघायला आवडतील कमेंट करून सांगायचा. व्हिडिओ कुठून बघताय ते देखील कमेंट करून सांगा. आणि जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहे. आणि आपल्या मित्रांनो, अजून एक महत्त्वपूर्ण सूचना आहे, बाजारामध्ये पशु खरेदी करत असताना अनुभवी माणसाला सोबत घेऊन खरेदी करा, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
तासगाव.
तासगाव. बर, दात लावला आहे काही?
नाही अजून बिंदाते आहे.
बिंदाते.
हा.
तर बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापाच्या आदत त्या ठिकाणी कालवड आहे. कुठल्या ह्याच्यामध्ये येते?
ही बेस.
ABS मध्ये येते काय?
हां.
बर, तर ABS मध्ये मित्रांनो टॉप क्वालिटीची एकदम मोठ्या मापाची पाडे आदतमध्ये. काय माझ्यावर वगैरे आलती काय?
एकदा आलती.
हा, विकाय आणले का तुम्ही घेतले?
नाही भरवली आम्ही. हा, विकाय आणले.
आणले का? किती किंमत सांगताय?
हां, हे सांगतो 60,000.
60,000 रुपये.
हा.
तर मित्रांनो, मोठ्या मापाचा आहे, 60,000 रुपये मालकाने किंमत सांगितले. शेतकरी व्यापार आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे.
हा.
ठीक आहे, आपला मोबाईल नंबर द्या की.
घ्या, 9765 11 98 35.
ठीक आहे. तर शेतकऱ्याजवळ जर मित्रांनो कालवड कोणाला पाहिजे असेल तर आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, संपर्क साधून कलेक्ट करू शकताय. बघून घ्या बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. एकदम टॉप क्वालिटीची पहिलीच कालवड आपल्याला मिळाली. तर आपण आता पुढील व्हिडिओसाठी जाऊ. मामा, तुमचे आहे कालवड? तुमचे आहे बाहेर? किती महिन्याचा आहे?
असेल वर्षभरात आहे.
एक वर्ष झाले काय?
हा.
बरं, किती किंमत सांगताय?
12,000 रुपये सांगतो.
12,000 सांगताय.
हा.
काय मागणी झाली नाही?
मागते ती.
कितीला मागते?
5ला 6ला मागतील.
अरे देवा, मग कसं हो, किती आलं तर देणार आहे?
हा. 8-9 हजार रुपये तरी पाहिजे.
8,000 आलं देणार आहे काय?
हा.
बर, कधी आला बाजारात?
बाजारात 6ला आली.
6ला आला की मागणी किती 5 पर्यंत होते होय?
5 पर्यंतच झाली.
बर, 60,000 आलं देणार आहे.
7, 8, 9 हजार आलं देऊन टाकाय.
शेतकरी आहे काय?
शेतकरी आहे तर.
किती आणले का कालवडी?
दोन आणले होते.
एक इकलं काय?
एक 12,000 आले.
केवढ्याला दिली? चांगलं होतं काय जरा?
होय.
बर, मोबाईल नंबर द्या की.
मोबाईल नंबर 78 75 25 08 84.
हां. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
तर बघून घ्या मित्रांनो, बाजार कसा भरलाय. बघून बघून कालवडी त्या ठिकाणी आपण कव्हर करणार आहे. बाजारामध्ये तिथे देखील चांगल्या कालवडी त्या व्यापारी दावून आहे.
कोणाकडे तुमच्या इथे? बर, कुठले बोलवाय तुमच्या द्या दादा कालवडे तुमच्याकडे द्या.
उभा
दाताला कसे?
दुसऱ्या द्या.
दोन्ही बी दोन दात आहेत काय?
होय.
तर बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापाची कालवडे त्या, दोन दात. गाभण आहे त्या काय?
हा, एक गाभण आहे.
गाभण तपासून मिळेल काय?
हा, आता लगेच एक महिना झाला.
तपासून. हा, ही एक महिना झालं हे केली काय?
हा, हे बरोबर.
हे भरवलेले.
हा
हो बरं, हे कुठल्या ब्रीडचे आहे त्या?
हा, याच्या
ब्रीड कुठला आहे? HFच्या आहे त्या काय?
हा
बर, काय किंमत सांगताय?
हा, दोन्हीचे 80,000 सांगा.
किंमत दोन्ही 80,000 सांगितली, एकी 40,000.
हा हा
बर, तर कालवडी फिरून दाखवतो मित्रांनो, बघा टॉप क्वालिटी या कालवडी त्या. 80,000 मालकांनी किंमत सांगितली. काय होईल द्यायची किंमत?
हा,
द्यायची किंमत काय होईल?
70 आले तर द्यायचे.
70 आले तर देणार आहे काय?
हा,
कालवडी बघून घ्या. शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे होय.
हा,
शेंगा जाळे नाहीत बाय हो,
शिंग जरा बाहेर ते म्हणून जाळले नाही ते, म्हणजे गोटा नव्हता अगोदर, बाहेर होती.
बाहेर आहे ते म्हणजे. हा
पावसाच्या ह्याच्यात ते जाळून चालत नाही म्हणून काढले नाही.
अच्छा, मग आता मुक्त गोठा आहे.
हा, आता मुक्त आता केलं.
बरं, कुठलं गाव आहे?
हा, बेळंकी, मिरज तालुका.
गाव कुठं आलं? बरं, मोबाईल नंबर द्या तुमचा.
काय म्हणला?
Mobile number.
98 64 67 18 82.
हां हां, धन्यवाद. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर भैयाना नंबर दिलेला आहे, संपर्क साधून त्या ठिकाणी घेऊ शकताय. तर किती महिन्यात आहे कालवड? किती महिन्यात आहे? हां, 2.5 महिने.
2-2.5 महिना.
दूध पिते का अजून? हां,
हे भेटू राव आता सांग.
दूध पिते का?
ते
बर, किती किंमत सांगता येईल? किंमत
10,000. 10,000. 10,000.
10,000. काय मागितले?
मागते 4-5.
कितीला मागते ते?
4-5 5.
5,000ला. किती आलं तर सोडायचं मग?
काय 8-9 आले तर ते.
8-9 हजार आलं दे. ही तुमच्याकडलंच आहे?
हा
ही कालवड किती महिन्यात आहे?
आपलं हे 4 महिन्यात
4 महिन्यात आहे काय? ह्याला
मागते 2-4 हजार.
कितीला मागते ते?
4,000.
4ला मागते ते.
हा,
बरं, किती आलं तर सोडा ते?
7-8 हजार आलं तर द्यायचं.
किती?
5, 7-8.
दोन्ही मिळून किती? दोन्ही मिळून
दोन्ही मिळून.
15-16 आलं देणार आहे. ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही काय सांग.
88 55 84 09 21 काढतो बघा गाभर. ओ दादा राम राम. कुठल्या गावचा आहे?
रामपूरवाडी.
कुठं आलं?
कवठे महांकाळ.
कवठे महांकाळ. किती महिन्याचा आहे कालवडा?
6 महिन्याचा आहे.
6 महिन्याचा आहे होय. किती किंमत सांगताय?
याचं 12,000 सांगते.
12,000. काय मागितले भैया कोणी?
आणि मागितले की.
केवढ्याला मागतील?
5,000, 6,000.
5-6. काय झाले बाजारला?
आज काय आहे ते पण आहे.
धीम आहे कशामुळं?
ते आता वातावरण आहे.
जरा गिरायक कार्तिक वारीला गेला असेल काय त्यामुळं काय.
होय होय. हा.
बरं, याला काय झाले असं एवढं पांढरं पांढरं?
हे लाव झाले.
ही म्हणजे
आपण काय म्हणते त्याला?
तुम्ही शेतकरी आहे व्यापारी आहे?
हो, शेतकरी आहे, शेतकरी.
बर, गोचडा ते काय का
नाही, गोचऱ्या नाही ते.
ते तसले ही झाले काय याला? तर ही म्हणलो काय करा. ठीक आहे, किंमत द्यायची किंमत सांगा.
द्यायची किंमत 10,000.
10,000 रुपये काय? बरं ठीक आहे. कॉन्टॅक्ट नंबर द्या.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
74 10 52.
हा.
74 10 52 74 80.
74 80. 10,000ला देणार आहे. ठीक आहे, धन्यवाद. भैया राम राम हो. कुठल्या गावचा आहे?
मिरज.
मिरज. किती महिन्याचा आहे?
5 महिन्यात.
5 महिन्याचा आहे. किती किंमत सांगताय? 10,000. काय मागते द्यायला? मागणी होते का? 5,000ला. किती आलं तर देणार आहे?
8 आला तर देणार.
8,000 आलं द्यावं असं म्हणताय. बर, बघून घ्या मित्रांनो, 8,000 आलं का द्यायचं आहे. जरा इकडे तोंड चेहरा करायचा दाखवूया. शेतकरी व्यापार आहे?
व्यापारी.
व्यापार आहे होय. मी येते ना याला 8,000, तुम्हाला पक्क माहीत आहे की असं का हो?
येत नाही.
येत नाही मग काय तसं सांगताय तुम्ही?
आता बाजार बघून.
बाजार बघून नाही, ह्याची योग्य किंमत कितीला सोडायला सांगा. तुम्ही व्यापार आहे म्हणल्यावर जर शेतकऱ्याला कालवड 6,000ला.
सहाला सहाला सहाला.
बरं ठीक आहे, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
95 18 97 9003.
हां ठीक आहे, धन्यवाद दादा. तर बघून घ्या मित्रांनो. भैया तुमचे हो, तुमचे किती महिने जाईल?
ही आहे की 14 महिन्यात.
14 महिने. दात लावलाय नाही का?
नाही लावलं.
थोडी फिरवा दिला दाखवूया. कुठल्या ब्रेडमध्ये येते?
ही का?
पॅचला वगैरे नाही म्हणून म्हणलं.
त्याचला नाही, पण जातील चांगला आहे.
जातील चांगला आहे. बर, किती किंमत सांगताय?
15,000.
15,000 सांगायला. मागणी झाली याला?
मागणी झाली.
कितीपर्यंत मागते ते?
9,000 पर्यंत.
9,000ला मागितले. किती आलं तर सोडायचं?
10-11 हजार आले.
10 आलं, 9ला मागितले म्हणलो द्यायचं नव्हतं काय करून.
नाही म्हणून गेलं ना.
हा,
11,000 पर्यंत फायनल द्यायचं.
11,000
11,000 पर्यंत द्यायचं फायनल.
11ला द्यायचं होय.
हा.
बरं बरं. कसं आहे बाजार आजचा?
आजचा बाजार आहे एवढा काय ना.
घेणार सेट चांगला आहे विकणारला?
हा.
घेणारला चांगला आहे विकणारला?
घेणाऱ्याला चांगला आहे, विकरा काय.
द्या मोबाईल नंबर.
हा.
Mobile number.
76 66 21 25 97.
धन्यवाद बाय.
हा, thank.
हो, तुमच्याकडला आहे साहेब? तुमचं आहे? तुमचंच आहे. बरं, कुठल्या ब्रीडमध्ये येते? ब्रीड कुठला आहे?
त्यांच्याकडे द्या.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बरं, ब्रीड कुठला आहे मामा याचा?
ही ब्रीड आहे 90%.
म्हणजे काय 90%?
ही हिच्यामध्ये येते हो, डेनस.
हा,
डेनस डेनस.
ती कुठली आली जात आता?
याला जात एवढी काही कळत नाही, पण डेनस क्रॉसमध्ये येते हे.
बरं बरं.
हा, दुधाबिदालचा.
तर शेतकरी मित्रांनो, ही कालवड बघून घ्या, कुठली आहे कमेंट करून सांगा. त्यात मला बी माहीत नाही आणि ह्या मालकांना पण माहीत नाही, तर कुठल्या ब्रीडचा कमेंट करून सांगा. किती किंमत सांगताय?
हे जे 21,000.
21,000. मागणी होते का याला?
होय.
तिच्या आईनं दूध किती दिले?
22 लिटर.
22. म्हणजे जाती गोतीतला आहे चांगलं.
हो, जातो.
बरं, काय होईल द्यायची किंमत?
15,000पर्यंत देईल.
15,000ला देणार. द्या मोबाईल नंबर.
9765 331061.
ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, ग्राउंड रिपोर्ट घेऊन आपण कालवडीचा संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. बाजार कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. बाजार आज वारीमुळे थोडा कमी भरलेला आहे दोस्तांनो, बघून घ्या. आणि व्हिडिओ आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.